प्रकारे होऊ शकतात.
सर, मोठं आता लक्ष राहिलं, कारण की शरद पवार हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार आहे, तिथल्या आरक्षणाबाबत ती भेट असणार आहे अशी चर्चा सुरू आहे.
असं आहे, शरद पवार कोणाशीही भेटू शकतात, कधीही भेटू शकतात. त्यांच्या इतका परिपक्व, प्रगल्भ, अनुभवी राज्यकर्ता, राजकारण करणारा भारताच्या पृथ्वीवरती, भारताच्या भूमीवरती दुसरा नाही. ते जातीपातीच्या, धर्माच्या पलीकडचं राजकारण करतात, ते माणुसकीच्या दृष्टीनं राजकारण करतात, मानवी हिताचं राजकारण करतात आणि म्हणूनच ते शरद पवार आहेत. बाकीचे आले आणि गेले, पण गेले 50 वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणाचा केंद्रबिंदू कोण आहे तर ते शरद पवारच आहेत.
सर, अमित शहा असं देखील म्हणाले की शरद पवार सत्तेवर आल्यानंतरच का मराठा आरक्षण जातं?
शरद पवारांनी जातीपातीचं राजकारण कधीच केलं नाही. 2 वर्ष महाराष्ट्राने बघितलं की ह्यांनी कशा दोन जाती एकमेकांना भिडवल्या, इतकं घाणेरडं राजकारण केलं आणि त्याच्यात यश येत नाही म्हणून आता हिंदू मुसलमान परत वळले. पण त्यांना मी एकच सांगू इच्छितो की ना तर मुसलमान भडकतील ना हिंदू भडकतील, दोघांनाही समजून चुकलंय की तुम्ही फक्त राजकारण हे राजकीय फायद्यासाठी करता, बाकी तुमचा त्याचा दुसरा हेतू कुठलाही नाही.
सर, धर्मवीर पार्ट 2 येतोय 9 ऑगस्टला, त्यामध्ये हिंदुत्वाचा वारसा आम्हीच पुढे नेतो असं त्या चित्रपटात दाखवण्यात आलं.
या धर्मवीरताबद्दल तर मला काहीच बोलायचं नाही, कारण का त्या मठामध्ये कोण यायचं जायचं हे आम्हाला सगळ्यांना व्यवस्थित माहिती आहे. कोण किती जवळ होतं हेही आम्हाला व्यवस्थित जायचं आहे. त्याच्यामुळे ते त्यांचं पिक्चर आहे, ते प्रोड्युसर, डायरेक्टर, रायटर, गीतकार, संगीतकार, गायक सगळे आहेत. आपल्याला काय, आपण तर पिक्चरच बघत नाही तर बघायला करायचं काय ते पिक्चर बघतो.
सर, आज अजित पवारांचा वाढदिवस आहे, तर लाडक्या बहिणींना भेटण्यासाठी त्यांनी अनेक ठिकाणी मेळावे घेतलेले आहेत.
नाही, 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 त्यांनी योजनेचं नावच बदललं ना. महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही त्यांनी माझी लाडकी बहीण योजना करून टाकली. म्हणजे ते स्वतः म्हणजे हे अजित पवारांची सवय आहे की मी करीन तीच. आता योजना काय पास झाली, माझी लाडकी बहीण, बरोबर आहे? मग आपलं काय नाही, मुख्यमंत्री लाडकी बहीण, ही माझी लाडकी बहीण कुठून आणली यांनी योजना? नवीन योजना काढतायत की काय परत 1,500ची? बारामतीमधनं सिग्नल आले असतील की 1,500 काय होत नाही महाराष्ट्रात, 3,000 करा, ते करतील. त्यांना काय पैसेच वाटायचे, त्यांचे कुठे वाटायचे, जनतेकडनं घ्यायचे आणि वाटून टाकायचे.
अनेक ठिकाणी भावी मुख्यमंत्री असे टीका
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे. त्यांच्यात स्पर्धा आहे ती चांगली आहे.
सर,
सर, तुमच्या मतदारसंघात पहिल्यांदा दहीहंडी जी आहे.
होतीये.
हा, ते दहीहंडी खूप लागतात, पहिल्यांदा जी चर्चा होते.
सर, ह्या सवलतींमुळे कुठेतरी तरुण वर्ग एक आळशी बनेल किंवा काम करण्याची त्याची प्रवृत्ती कमी होईल असं वाटत नाही का? ह्या अतिरेक नाही होत योजनांचा?
मतं विकत घेण्यासाठी ते स्वतःचे केस काढून टकलं करून पण करायला कमी नाही. मतं पाहिजे, किसी भी कीमत पे हमें वोट चाहिए. त्यामुळे याला फार महत्व देण्याचं काय कारण नाही. लोकांना सगळं कळतं आणि खास करून तरुण पोरांना तर सगळंच कळतं.
शरद पवार, अमित शाह.
तुमचे इतके कारखाने गुजरातला गेले तेव्हा तुम्हाला कधी वाटलं नाही की तरुणांच्या नोकऱ्या जात आहेत? इतक्या IT industries बंद पडल्या, तुम्हाला वाटलं नाही कधी हे असं घडतंय आणि याच्यामुळे नोकऱ्या जात आहेत? मुंबईमधल्या सगळ्या कॉन्ट्रॅक्टच्या कंपन्या ज्यांना तुम्ही रस्त्याची कामं दिली, हॉस्पिटलची कामं दिली, त्यांचे कर्मचारी तपासून बघा, 31% मराठी माणसं आहेत. बाकी सगळे कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि गुजरातचे आहेत. कारण का मोठे सगळे कॉन्ट्रॅक्टर हैदराबादहून आले, मोठे सगळे कॉन्ट्रॅक्टर गुजरातहून आले. मराठी माणसाला मुंबईतनं खतम करण्याचा डाव आहे, खतम. आणि हे पुराव्यासकट मी सिद्ध करून देऊ शकतो. हे मला काल डाटा मुंबईच्या इंजिनियर्सनी आणून दिलेला आहे. मराठी माणसाला काही वर्षाने हद्दपार करून टाकतील, हद्दपार. आधीच चालू आहे, नॉनव्हेज खाणाऱ्यांना प्रवेश नाही, नॉनव्हेज खाणार असाल तर राहू देणार नाही. दक्षिण मुंबईत तर अजून 10-15 वर्षांनी औषधाला सापडणार नाही मराठी माणूस. ज्या दक्षिण मुंबईवरती मराठी माणसाचं वर्चस्व होतं, संपलं. आमचा म्हणजे परळला, लालबागला, पर शिवडीपर्यंत राहणारा मराठी माणूस, पार ताडदेवपर्यंत राहणारा माणूस हा आता बोरिवली, दहिसर, विरार इथे फेकला गेला. आपण कधीच बघितलं नाही त्याच्याकडे वळून. आता तिथे जिथे चाळी होत्या तिथे 40-40, 50-50, आपण बघितलं की आपली टोपी खाली पडेल अशी परिस्थिती होती. गरीब माणसाला स्थानच नाही आता मुंबईत.
सर, 58 वर्षांनंतर
पुण्यानंतर वरळी आणि आता मुलुंडमध्ये हिट अँड रन होर्डिंगवरून दोन रिक्षांना धडक दिली, त्यामध्ये 4 जण हे गंभीर जखमी झाले.
Hit and run basically road safety नावाचा प्रकारच महाराष्ट्रात नाही. कारण का ह्या एकेकाच्या बंदोबस्ताला 800-800 पोलीस आहेत, 800-800 पोलीस. काय करणार पोलीस तरी बिचारे काय करणार? आपण सगळं पोलिसांच्या डोक्यावर पडतो, पोलीस करणार काय? पोलीस कंप्लेंट घेतात, काय करणार पोलीस? हतबल आहेत. फोन येतो, जितेंद्र आव्हाडचं नाव घ्या, टाका त्याच्यात. काय हिंमत आहे आमच्या इन्स्पेक्टरची? इन्स्पेक्टरला निरोप येतो, नाव घे नाही तर खुर्ची सोड.
हे असं 15 वर्ष आम्ही राज्यकर्ते होतो, त्याच्या आधीही आम्ही राज्यकर्ते होतो. आम्हाला नाही वाटत आमचा गृहमंत्री कधी असा दम देत असेल, कधीच नाही. यांच्या म्हणजे काय आता सांगायचं, यांचे PA phone करतात, याला MPDA लावा, त्यांना MPDA लावा, त्याला MPDA लावा. PA कार्यकर्ते यांच्या सगळ्या.